2015 साली रिलीज झालेली फिल्म dum laga ke haisha ही त्यावेळची हिट फिल्म होती. त्यातलं moh moh ke dhaage हे गाणं मात्र आज पण हिट आहे. हे गाणं जेव्हा आलं तेव्हा प्रेक्षकांमध्ये दोन गट पडले होते. एका गटाला या गाण्याचे ज्या पद्धतीने शूटिंग झालं होतं ते खूप आवडलं होतं आणि दुसऱ्या गटाला गाण्याच्या शब्दांमधला गोडवा, पती पत्नीच्या नात्यातले बारकावे आणि जो चार्म होता तो खूप भावला होता. पण एक गोष्ट तर नक्की, या दोन्हींमुळे पाहणाऱ्या आणि ऐकणाऱ्याच्या चेहऱ्यावर एक गोड हसू उमटतं. हे गाणं कसं लिहिलं गेलं आणि कसं कंपोज केलं याची स्टोरी मात्र खूप रंजक आहे. नमस्कार, मी दिव्या मोहिते, कलाकृती मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. गँग्स ऑफ वासेपूरची गाणी लिहिल्यानंतर varun grover खूप काळजीपूर्वक आणि निवडकपणे फिल्म स्वीकारत असत. त्यांचं म्हणणं असं होतं की ज्या फिल्मसाठी गाणी लिहीन त्याची स्क्रिप्ट त्यांना आवडली पाहिजे, त्यामुळे लिहिण्यात मजा येते आणि कामात ते त्यांचं पूर्ण योगदान देऊ शकतात. या दरम्यान फिल्मचे दिग्दर्शक शरद कटारिया त्यांच्याकडे स्क्रिप्ट घेऊन आले होते आणि त्यांनी या पर्टिक्युलर सिच्युएशनसाठी गाणं लिहिण्यास सांगितलं. शरद यांनी आंखों देखी या फिल्मसाठी रजत कपूर यांना असिस्ट केलं होतं, तर वरुण यांनी त्या फिल्मसाठी काही गाणी लिहिली होती. याच दरम्यान दोघांची ओळख झाली. शरदने वरुणला गाण्याची सिच्युएशन समजावून सांगितली. नवरा बायकोला घ्यायला तिच्या माहेरी गेला आणि तिथे काही कारणांमुळे दोघांच्या मध्ये वाद होतात आणि तिथून ते आपल्या घरी येतात आणि या प्रवासादरम्यान हे गाणं वाजतं. या फिल्मच्या संगीतासाठी अनु मलिक यांची निवड करण्यात आली, कारण फिल्मची कथा ही 90च्या दशकात घडते आणि त्या काळचं म्युझिक बनवायला अनु मलिक हे खूपच योग्य होते. वरुण आणि अनु मलिक या दोघांमध्ये एक गोष्ट मात्र कॉमन होती की ते दोघं लखनौचे होते. त्यांना तिथे बोलली जाणारी खडी शैलीची हिंदी भाषा अवगत होती आणि जमेची गोष्ट ही म्हणजे तिकडचं असल्यामुळे तिकडच्या लोकांच्या एकंदरीत जीवनशैलीबद्दल चांगलीच माहिती होती. वरुणने कॉलेजमध्ये असताना त्या काळची प्रेयसी आणि आत्ताची बायको राजकुमारीला एक कविता लिहिली होती, ज्यात नात्यांचे धागे आणि त्यांचे एकमेकात गुंतणे अशा पद्धतीचा उल्लेख होता. तर या कवितेच्या उत्तरादाखल राजकुमारीने सुद्धा एक कविता बनवली ज्यात तू होगा जरा पागल असा उल्लेख होता. मग काय, वरुणने या दोन्ही कविता फिल्मच्या सिच्युएशननुसार एकत्र केल्या. अशा प्रकारे या नवरा बायकोच्या प्रेमाचे धागे गुंफून हे अप्रतिम गाणं तयार झालं. जेव्हा कंपोजिशनची वेळ आली तेव्हा अनु मलिक यांना गायक म्हणून पहिल्यांदाच papon आठवला. त्याच्या हेवी बेसमधला आवाज आणि या गाण्यातील खोल आशय याचं कॉम्बिनेशन कमाल झालं. यानंतर स्त्रीच्या आवाजात देखील हे गाणं रेकॉर्ड करण्यात आलं आणि यासाठी मोनाली ठाकूरची निवड करण्यात आली. तिने या गाण्यावर खूप मेहनत घेतली आणि खूप अप्रतिम पद्धतीने हे गाणं गायलं. एवढं सगळं होऊन सुद्धा जेव्हा या गाण्याच्या मार्केटिंगची वेळ आली तेव्हा मार्केटिंग टीमचा एक कन्सर्न होता की फिल्म बघताना प्रेक्षक फ्लोमध्ये बघतील, पण जेव्हा हे गाणं स्वतंत्रपणे बघण्याची वेळ येईल तेव्हा थोडा प्रॉब्लेम होईल, कारण हे गाणं खूप स्लो आहे. पण प्रेक्षकांनी मार्केटिंग टीमला चुकीचं ठरवलं आणि हे गाणं खूप हिट झालं. या गाण्याने त्याच्या संबंधित सर्व लोकांना अनेक पुरस्कार मिळवून दिले. दोन्ही गायकांना आणि गीतकार varun grover यांना नॅशनल अवॉर्डसाठी नॉमिनेट करण्यात आलं.
पण नॅशनल अवॉर्ड जाहीर होण्याच्या संध्याकाळी वरुणने सचिन तेंडुलकर आणि विराट कोहली यांच्यावर एक ट्विटमधून टीका केली होती आणि चिडलेल्या क्रिकेट फॅन्सनी त्याला ट्रोल करायला सुरू केलं होतं. या दरम्यान त्याला नॉमिनेट करण्यात आलं होतं हे समजलं होतं, पण अवॉर्ड मिळेल असं वाटलं नव्हतं, म्हणून त्याने स्वतःचा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला. नंतर रात्री उशिराने जेव्हा त्याने मोबाईल चालू केला तेव्हा त्याला खूप सारे अभिनंदनाचे मेसेज येत होते, ट्विट्स येत होते. त्याला अक्षरशः विश्वासच बसत नव्हता. पण वरुण ग्रोवरला moh moh ke dhaage या गाण्यासाठी नॅशनल अवॉर्ड मिळाला होता. तर अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर कलाकृती मीडियाला नक्कीच लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.